मणिपूर येथील हिंसाचार आणि महिलांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ Wardha येथे मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चामध्ये काळे कपडे घालून महिला व पुरुषांनी सहभाग नोंदविला.
या ठिकाणी आपण पाहतोय, सगळे मंडळी या ठिकाणी आपण
भारतीय लोकशाही अभियानाच्या आयोजनामध्ये विविध पक्ष, संस्था, संघटनांचा सहभाग होता. मगन संग्रहालयापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी मूक मोर्चातून मणिपूर येथील हिंसाचार आणि महिलांवरील अत्याचाराचा निषेध नोंदविण्यात आला.
मणिपूरमध्ये चार मार्च चार मेला जी घडलेली घटना आहे ती जवळजवळ दीड पावणे दोन महिने लोकांपासून लपलेली राहिली आणि ज्या वेळेस ती लोकांच्या समोर आली त्यावेळेस सगळा देश निशब्द झालेला आहे. इतका रानटी क्रौर्य सामूहिकरित्या समाजापुढे राजरोसपणे जेव्हा पुरुष करतात तेव्हा समाजाची मानसिकता टिकलेली आहे का? काय होतं या देशातलं राजकारण याच्याबद्दलची अतिशय भीषण परिस्थिती सगळ्या लोकांच्या समोर आली आणि सगळ्या लोकांनी आज मूक मोर्चाच्या द्वारे या प्रकारे राजकीय राजकारणाचा स्त्रियाला स्त्रीच राजकारणामध्ये स्त्रीचा हत्यार म्हणून वापर करणं याचा तीव्र निषेध आम्ही करायचं ठरवलं. आम्ही त्याचा विरोध करू इच्छितो आणि आम्ही यासाठी निर्भयपणे व्यक्त होऊ इच्छितो. हा विचार फक्त स्त्रियांचा नाही, ही अभिव्यक्ती फक्त स्त्रियांची नाही, जे जे या प्रकारे स्त्रियांचा सन्मान झाला पाहिजे असं म्हणणारे आहेत आणि राजकीय दृष्ट्या द्वेष पसरवून राजकारण करणारे आहेत त्यांचा द्वेष, त्यांना त्यांचा धिक्कार करणं आणि त्यांच्या विरोधामध्ये अशा प्रकारे निर्भयपणे उभं राहणं यासाठी आजचा मूक मोर्चा होता. त्याला खूप मोठ्या संख्येनं वर्ध्यातल्या लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. त्यांचं आम्ही अभिनंदन करू इच्छितो आणि त्याचसोबत आम्ही सरकारला हे सांगू इच्छितो की या प्रकारे याच्या पुढे राजकारण द्वेषाचं करता येणार नाही, समाजाच्या समोर समाजाला भिडवता येणार नाही आणि स्त्रीचा हत्यार म्हणून उपयोग करता येणार नाही. धन्यवाद.
Ashwin Shah, Vidarbha news network, Wardha.